नमस्कार मंडळी, मी माधुरी. चला, गावाला आली आहे मी आईकडे. तर एका दिवसासाठी, एकच रात्रभरासाठी आलो होतो आम्ही. रविवारला आलो आणि सोमवारला रिटर्न झालो. तर तुम्हाला शेत दाखवते.
नवीन वि मोबाईलमधून पहिला ब्लॉग. तर आईने लावलेले आहेत बघा हे लसणाचे वाफे, किती मस्त आहेत. आमच्या मागून लावले तरी. चल पाना तोड, चल पाना तोड, घ्या अक्षय बनवून. हा. अरे झाड नाही उपडत, झाड नाही उपडत, पाना तोडत. दोन वाफ्याचा एकच वाफा लावला, पाणी नाही लागे का ना? किती दाट लावला, किती वाफे लसणा निघतील, तुझ्यापेक्षा जास्त निघतील. तू गाऊन कमी लावलीस तर. हा एकच वाफा लावला असता ना म्हातारामना तरी झाला असता. तीन वाफे म्हणतोस अजून. हा बी मोठाच आहे ना, तो बी मोठाच आहे, तीनही मोठेच आहेत. तुझे तरी लहान वाफे आहेत, एवढे मोठे मोठे लावलं ना. पाना बी विकल तर पुष्कळचे होतील पाना तिचे, नाही होतील.
ही आहेत चवळीचे शेंगाचे झाडं लावलेले आहेत, म्हणजे वेलं वेलं जातात त्याचे. आणि इथे घर पण बनवत आहेत आता, दोन रूमचं घर. आणि घरकुलचे योजना आली आहे माझ्या भावांना दोघांना. बऱ्याच वर्षानंतर सगळ्यात मागे नंबर लागला यांचा. तर घर बनवत आहेत आणि घरकुलच्याच पैशातून नाही होत, पण आपल्याला आधार होतो थोडंफार, आपल्याला पण पैसा लावावा लागतो आणि त्याच्यातूनच मग चांगला घर बनवता येतो. तर इथे आईने वाफे वगैरे लावलेले आहेत. आईच्या सोबत सोबत आमच्या इथे रोवायला येतात ना बाया, तर त्या पण लावतात. दोन दोन वाफे म्हणतात आणि जे मोठेच्या मोठे वाफे लावतात, चार वाफ्याचे दोनच वाफे लावतात आणि छान आहेत. मग पाणी वगैरे सगळं काही त्यांना देतात हे सगळं फ्रीमध्ये, कारण ते आपल्या घरी रोवायला वगैरे येतात म्हणून. आणि बघा इथे सरसो लावलेली आहे आणि रुद्रांशला अक्षा खायचे होते, तर पानं तोडायला आल तोडायला आली मी लसणाचे. लसणाच्या अक्षा खूप चांगल्या लागतात आणि हिवाळ्यामध्ये हेल्दी असतात आरोग्याच्या दृष्टीने. लसूण तर माहितीच आहे किती चांगला असतो हेल्थसाठी. तर अक्षा खाल्ल्या जातात आमच्या विदर्भामध्ये आणि आवडीनेच करतात. तर इथे पानं तोडून घेते मी रुद्रांशच्यासाठी अक्षा बनवायला.
मग चांगले नाही बनवत नवीनच्या, आमच्या घरी आहे नवीनचे तांदूळ जुन्याच्या पिठाचे. चल तोडतो थोडेसे मुठभर बनवून देतो पाहून ट्राय करून. सरसो की खेती. तुमच्या धान गाडत वर ह्या कटरेजल का कटरेजल त्याच्या पहिलेच गाडावले पाहिजे होता, पेरावले पाहिजे होता. नाही कट लेट वापला मग आता टाइम नाही होईल ना. तिकडे धराल रोवना होईल तवरिकले. हा तर मंगावून हे कोणते कोणते झाडं मंगावून झाले ते तर मधा मधातला आला आहे ना तो जो प पहिले वापला तर द्या काऊन नाही तर पाणी देऊन द्या.
कोठी भर याच्यावर भरणावर. हो ना, तर बिना पाण्यानंच तर भरते ना. हम्म.
हा छोटासा बाळ आहे, याचं नाव आहे कृष्णा. माझ्या लहान भावाचा मुलगा आहे. पाचवा पाच महिन्याचा झालेला आहे. तर आता कसं हिवाळ्यामध्ये गावखेड्यामध्ये उन्हाकडच्या भाज बागाला काढतात उन्हामध्ये, तर तर काढलेला आहे. आणि टिटूचा वाढदिवस होता, माझ्या मोठ्या भावाच्या मुलाचा वाढदिवस होता, म्हणून आलो होतो आम्ही रविवारला. आणि रविवारीच रुद्रांशच्या शाळेमध्ये गॅदरिंग होती. इतकी धावपळ झाली कारण पाचला त्याची गॅदरिंग संपली, मग प्राईज वितरण वगैरे होता, त्याच्यासाठी पण थांबलो. आणि तिथून आली तर साडेसहाची बस मी पकडली आणि इकडे घरी येईपर्यंत मला आठ साडेआठ वाजले होते. त्यांचं क केक कटिंग वगैरे सगळं होऊन गेलं होतं. मी म्हटलं थांबा नको, कारण गावखेड्यामध्ये कसे मोहल्यातले बाया येतात, बोलवतो आपण लहान मुलांना बायांना, मग ते काही जास्त वेळ थांबत नाही आणि आमच्यासाठी कशाला थांबा. तर केक ठेवलं होतं मग त्यांनी आमच्यासाठी. आणि असा झाला होता रुद टिटूचा बड्डे. आणि लगेचच आम्ही सोमवारी मग येऊन गेलो, कारण सोमवारची पण रुद्रांशची शाळा गेली. शाळा गेली म्हणण्यापेक्षा गॅदरिंग होती संडेला, तर सोमवारला मग सुट्टी होती मंडेच्या दिवशी. मग आलो आम्ही रिटर्न. आणि इथे आमच्या सगळ्या गप्पा गोष्टी चालू आहेत. माझी भावजा आहेत दोघ्या, आई आहे, मावशी आहे, मावशीची मुलगी आहे, परत माझ्या भावजीची बहीण वगैरे होते पाहुणे, तर ते पण आहेत. आता गेले वाटते, गेले ते ह्या क्लिपमध्ये नाही आहेत, पण बऱ्याच वेळपर्यंत गप्पा गोष्टी झाल्या आमच्या इकड तिकडच्या. कसं आपण परिवारातल्या कुटुंबातल्या सदस्यांशी भेटतो तर मग काय गावभऱ्याच्या नात्यातल्या इकडच्या तिकडच्या बऱ्याच अशा गप्पा गोष्टी निघतात आणि छान वाटतं. भार्गवी वगैरे इथे राहत नाही, बाहेरगावी राहतात मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे, इथून लांब होते म्हणून. आणि इथे राहिलं पण असते, पण बऱ्याच गोष्टी असतात त्या सांग.
राजू मामा मारते, राजू मामाच्या होत का धगाडा पेटते इस्तोले चुली दोन्ही चुली मोठ्यान सुलगले.
आता पाणी गरम नसा, पुरा थंड आहे. ते ती तवरीकला लावतच नाही, पुरा गार होयतलं.
हो, पटपट अंग धुवून होतात, मस्त पुऱ्या फुगतात.
लावलं होतं तर मग पाणी पण नाही टाकलं.
माझी तर पितळाची कढई मी ना वापरलोच नाही अजूनही. जरासा बनवते माणूस ना, का वापरल, ठेवलीच आहे.
जे पाहुणे आले होते त्यांच्यासाठी पाहुणचार, तर पुरी आणि भज्यांचा बेत होता आणि भाजी होती फ्लावर गोबीची. रात्री पनीरची भाजी, वरण, कढी होती व बड्डेच्या दिवशी.
तिथं किडे राहतात झाडाले, तिथं औषधी मारावची आहे.
हा.
रुद्रांश माझ्या आईच्या गावी आला म्हणजे माझ्या माहेरी आला ना, तर त्याला किती करू, काय करू, काय नको करू असं होते. खूप इचक पिचक कामं करते ते पण बिनधास्त. आणि एकच आहे माझा मुलगा, तर तिथे मामांच्या लाडाचा, आईबाबांच्या लाडाचा, सगळ्यांच्या लाडाचा, जे करायचं आहे ते त्याला बिनधास्तपणे करू देतात. तर इतकं त्याला बरं वाटते, इथे करमून जातो आणि छान वाटतो. भार्गवी टिटू पण आहेत त्यांच्यासोबत, त्याच्यासोबत खेळायला. ते तर त्याचे भाऊ पण आहेत, मामे भाऊ, आणि पक्के मित्र पण आहेत. त्यांच्या त्याच्याशिवाय त्याचं पण काही होत नाही आणि त्यांचं पण, म्हणजे करमतच नाही सगळ्यांना एकामेकाशिवाय, म्हणजे ह्या तिघा मुलांना.
टिटू कोण तर माझ्या भावाचा मुलगा, त्याचा होता वाढदिवस. तर वाढदिवसाला म्हणून आम्ही आलो. तर वाढदिवसाला आलो तर वाढदिवस तर होऊन गेला होता. घरी पोहोचेपर्यंत आम्हाला साडेआठ वगैरे झाले होते. आणि तो घर आहे पहिला आणि ते घर बनवतात आत्ता, त्याचं आता बांधकाम चालू केलं आहे. तर हे ना रबी पण लावतात, उन्हाळी भात म्हणजे उन्हाळी धान ते पण लावतात. ते लावेपर्यंत हे आपला सरसो निघून जाणार. आणि सरसो लावल्याने जमिनीचा पोत सुधारते म्हणतात. तर एक दोन वर्षातून असं लावतात आणि होऊन पण जाणार. आणि तिकडे बऱ्याच लांब आहे, त्यांनी खार पेरली आहे म्हणजे उन्हाळी धानाची. तिकडे आता मी काही जात नाही, जवळपास तुम्हाला दाखवते. तर सरसोचा शेत किती मस्त दिसते ना, एकदम ग्रीन अँड येल्लो. मोटार चालू आहे, म्हणजे सरसो अजून भरली नाही कोणती कोणती, पाणी दिलं तर लगेच भरेल असं म्हणतात. तर सरसो भरली पाहिजे पटकन, त्याच्यासाठी पाणी. आणि सरसोची भाजी पण खूप छान लागते, मला नाही आवडत, खाणारे खातात पण खाल्लंच पाहिजे. तर ही आहे बघा सरसो, सरसोची भाजी. चला आजच आम्ही रिटर्न जाणार आहोत, थांबणार नाही, कारण आपल्या घरात लहान मुलं असतील तर कुठे गावाला जावा जायचं आपलं जमतच नाही, कारण मुलांची शाळा जाते. तरी आजची रुद्रांशची शाळा गेली गेली नाही, आज काल गॅदरिंग होती, फंक्शन होता, म्हणून आज रुद्रांची शाळा नाही आहे, सुट्टी आहे. तर संध्याकाळपर्यंत जाणार आम्ही. ये है हमारा सरसों की खेती. टी गिट्टी गट्टी. ओय रुद्रांश चल, बसलाच खेळावले. हे इकडे बसला, हा इकडे आहे ना ते मा तिना तर डब्बा नेला ना, तो चांगला आहे डब्बा का खराब आहे? तो डब्बा नेला ना एक तिनं खेळावले. ओय चल ये इकडे. ते काय होय तर निधी ना डब्बा नेला.
आता फरणेवाला आंबा बारेजलाच नाही, दुसरे आंबे बारेजले. ते ती टपरी कोणा बांधलं तर टपरी कोणा लावलं ते ती
त्या या कृषी केंद्रवाल्याने.
मग का रे विकते ते- का ठेवते तिथे ती टपरी? खरं पुढे पाडे आहेत का?
पुढे पाड्या आहेत.
खाजा खुसकुला, खाजा खुसकुलाच्या कोटीही चालते. येथून नाही म्हणून तरी त्यातवरी जावाच लागते, जात असतील ते.
अरे गुटकेवाली आहे तू.
हो का? ना कृषी केंद्र दोन्ही सोबतच चालतं, चांगलं आहे ते. पाय ना त्याच्या बकऱ्या त्याच्या घराकडे जातात पूर्ण. ते मोठे मोठे बकऱ्याले तरी खुले ठेवतात बापा. ए चला रे, आंघोळ करून देता चला. घर बांधायचं आहे तर कॉलमसाठी लोहा वगैरे असं बांधून ठेवलेलं आहे. आणि हे बघा झाडू आहेत, काटाबोरी अंगण झाडायला, गोठा झाडायला तर आईने विणलेला आहे. आणि एकदम याचं बांधकाम एकदम सुरेख असतं बघा. तर आईने विणलेलं आहे, माझ्या आईला येते. बऱ्याच अशा गोष्टी येतात आईला, सगळंच काही येते. हरपण मोला आहे ते. इथं बनवतात घर, नवीन घर. One two three four four कसा घर सब बनवतात तर मला तर काही समजेच नाही. दोन दोन कमरेच्याच बनवतील नंतर आरामात अजून. आता समोर झाला रे आता नुसता. होय, हे कॉलम तर सामने झालं ना, कायला एवढा समोर बनवला तर घर मागे नाही बनवला ना, पुष्कळ समोरच बनवला. बाय कर, भार्गवी शाळेत जाते दादा, लवकर येशील म्हण. आम्ही गावी जाऊन म्हण आज मी प माझी पण शाळा जाते म्हण. भार्गवीची शाळा जाते म्हणून पाय भार्गवी शाळेत जाते.
कोटीचा वाकडीचा
रात्री जाईन,
रात्री जाय.
रात्री जाईल रुद्रांश. अरे वो मत पकड़, वो गाड़ी का है, रख दे रख दे, चल रख दे फटाफट से.
काय वे, काय काय.
लिख रहा है ना. ए तेरे गाड़ी रे, गाड़ी भी बीच में रख दिया है. डब्बा हटा, डब्बा हटा. हाँ उधर साइड हो जा, अच्छा उधर साइड हो जा. Very good.
बसते ना.
हम्म थांब भार्गवी. हो पूल बना दिया. हाँ धर बरोबर ना, टिफिनचा डब्बा धरलास. हाँ जा, बाय करो, बाय कर रे निधी, बाय कर. ताई शाळेत जाते.
बाय. ताई शाळेत जाते. हो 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 जुना पूल, नया पूल, सब पूल है. हं. होते का नाही चालू गाडी? हे येथून बरोबर रे बाबा, एकदम कट्टाडीवर आहे. इकडे उतरा जोगती गाडीच्या आहे. हो, चालला मामा, चालली भार्गवी शाळेत.
बाय करते आता दीदी, bye.
Bye bye Bhargavi, bye. गावावरून काय आणलंय? लसणाचा पाला अक्षा करायला, वालाच्या शेंगा. वालाच्या शेंगा तर बाजारामध्ये पण मिळतात, पण काय घरगुती असले तर बरे. अजून परत जायचंच आहे आम्हाला गुरुवारला, म्हणून मी काही जास्त आणलं नाही. आणि मुरमुरे आणले, जे की संक्रांत आहे आता म्हणून तर आणावंच लागते. गावाकडे गेलं तर बरंच काही मिळते. आईकडे गेली होती मी, थोडंच काही जास्त नाही आणली. सुरण आणलेलं आहे. रात्री काल उशीर झाला आणि स्वयंपाकालाच मला दहा वाजले आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायला. मी काही अनपॅक काहीच नाही केलं, जसं भरलेलं होतं तसंच ठेवलं. तर आता मी अनपॅक करते. तर हे आहे बघा सुरण. आणि आम्हा दोघांना एका कंदाची भाजी बस होते, जास्त पण नाही. तर मग मी छोटे छोटे आणते, आईकडूनच आणते मी नेहमी सुरण वगैरे. मार्केटमध्ये महाग आहेत, पन्नास रुपये किलो. आता आमच्यासाठी तर महाग आहेत, तुमच्यासाठी माहीत नाही. कपडे जसे आणले थोडेसे असे नरम होते, तर मी जसे आणले तसे खुर्चीवरच पसरवून ठेवल्या. पिशव्या बिशव्या सगळ्या इथेच आहेत, अजून ठेवायलाच आहे व्यवस्थित. तर असं आणलेलं आहे गावावरून येताना सामान. आता गुरुवारला परत जायचं आहे, सासरी जायचं आहे आता काही कामानिमित्त. तर असं असते बाबा, थंडीच्या दिवसात तर गावाला पण जायची इच्छा होत नाही. इथे तेवढी थंडी नाही वाटत, पण गावाला भरपूर अशी थंडी वाटते.
आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जसं बोलतो गावाकडे जसंच्या तसं बऱ्याच ठिकाणी जसेच्या तसे क्लिप मी ठेवलेले आहेत, एडिट नाही केला. तर अशी आहे आमच्याकडची भाषा. अगदीच आम्ही असं असंच बोलतो, आमच्याकडे अशाच भाषामध्ये बोलतात. थोडीशी गावंढळ वाटते ऐकायला, पण अशीच आहे. जरी आपण शुद्ध बोलत असलो तरी आपली गावाकडची घरगुती वेगळी भाषा असते आणि आमच्या विदर्भामध्ये अशीच भाषा बोलली जाते, असे जसेच्या तसे. तर कशी वाटली तर एन्जॉय करा आजचा ब्लॉग आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, सपोर्ट करा, लाईक करा.